Barshi ते धाराशिव जाणारी भातंबरे मार्गे जाणारी ST सेवा तातडीने पूर्ववत चालू ठेवण्याबाबत बार्शी आगार येथे निवेदन देण्यात आले. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक प्राध्यापक सुभाष वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये पुरोगामी संघर्ष परिषद ही सामाजिक संघटना अन्यायाच्या विरोधात लढा देण्याचे काम करत असून शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी पुरोगामी संघर्ष परिषदेचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष माननीय बालाजी देवकते यांच्या नेतृत्वाखाली व राज्य संपर्क प्रमुख मधुकर चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष योगेश चितोळे, वरिष्ठ सोलापूर जिल्हा अध्यक्ष शंकरराव कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत बार्शी आगार येथे निवेदन देण्यात आले. आपण आज सदर निवेदनाद्वारे मागण्या करत आहोत. बार्शी ते धाराशिव जाणारी भातंबरे मार्गे जाणारी ST सेवा तातडीने पूर्ववत चालू करावे. त्यात तातडीने 8 दिवसात चालू न झाल्यास आपले बार्शी ST आगार मधून जाणाऱ्या गाड्या बंद आंदोलन करण्यात येईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी व होणाऱ्या नुकसानीस बार्शी आगार प्रमुख स्वतः जबाबदार असतील, याची गांभीर्याने दखल घ्यावी. बार्शी ते धाराशिव भातंबरे मार्गे जाणारी बस सेवा पूर्ववत तातडीने चालू करून विद्यार्थी पालक यांचे खोली भाडे व इतर आर्थिक व शैक्षणिक नुकसान तातडीने टाळावी व जनतेचे फसवणूक थांबवावी. यावेळी पुरोगामी संघर्ष परिषदेचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष बालाजी देवकते, भातंबरे शाखा अध्यक्ष महादेव मदने, शाखा प्रचार प्रमुख अक्षय मोहिते, शाखा उपाध्यक्ष रत्नदीप भातंबरेकर, कोषाध्यक्ष विक्रम घरबुडवे, शाखा सचिव योगेश कांबळे या पदाधिकाऱ्यांनी जाऊन निवेदन दिले.